गेल्या काही वर्षात क्रिकेटला व्यावसायिक स्वरूप आलंय. त्यामुळं क्रिकेट खेळाकडं करिअर म्हणून पाहिलं जात आहे. केवळ खेळाडू म्हणून नव्हे तर पंच, स्कोरर, प्रशिक्षक, व्हिडिओ अनालिस्ट यांनाही उत्तम करिअर करता येईल, असं भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं झालेल्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते.
कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं वार्षिक क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा आणि खेळाडू गौरव कार्यक्रम पार पडला. यावेळी भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार उपस्थित होते. 20 वर्षांपूर्वी क्रिकेटपटूंसाठी खडतर काळ होता, पण आता क्रिकेटला ग्लॅमर आलंय. क्रिकेटला सर्वाधिक व्यावसायिक स्वरूप आल्यानं या क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध झाल्यात. केवळ खेळाडू म्हणून नव्हे तर पंच, प्रशिक्षक, स्कोरर, व्यवस्थापक अशा अनेक भूमिकेतून क्रिकेटमध्ये करिअर करता येतं. त्या दृष्टीनं कोल्हापूरच्या खेळाडूंनी विचार करावा असं अमोल मुजुमदार म्हणाले. कोल्हापुरात क्रिकेटचं चांगलं टॅलेंट आहे. इथल्या खेळाडूंना अधिक सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी वर्षभरात झालेल्या विविध क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या संघांना गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला केडीसीएचे माजी अध्यक्ष बाळ पाटणकर, ऋतुराज इंगळे, डॉक्टर संजय पाटील, चेतन चौगुले, बापूसाहेब मिठारी, एन. एन. पाटील, रमेश हजारे, शीतल भोसले, केदार गयावळ, ज्योती काटकर, जनार्दन यादव, अभिजित भोसले, संजय पाठारे, कृष्णा धोत्रे उपस्थित होते.